पुलावरील पाणी वाहत असल्याने पूल पार करणे युवकाच्या आले अंगलट. वाहती नदी पार करणे पडले धोक्यात, युवक गेला वाहून, आज सकाळी मृतदेह सापडला. यवतमाळ जिल्ह्यात धोधो पाऊस बरसला. रात्रभरापासून सततधार पाऊस सुरू असल्याने पूस नदी ओसंडून वाहत आहे. अशातच काल दुपारी पुसद दिग्रस मार्गावरील पूस नदीवरील पुलावरून एका युवकाने पूल पार करण्याचं धाडस केलं आहे. यामध्ये युवक हा पाण्याच्या प्रवाहामुळे पूस नदीच्या पात्रात वाहून गेलाय. वाहून जातानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत होता. त्याची बातमी सुद्धा लाईव्ह न्यूज चॅनलने सर्वप्रथम लावली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासन हे युवकाच्या शोधकार्यात लागले होते. तर सदर इसमाचा मृतदेह आज सकाळी विठाळा परिसरातील लोकमान्य टिळक पुतळ्याजवळील छोट्या पुलाजवळ सापडला आहे. हातावर अनुसया लखन भोंगे किंवा भांगे असे नाव गोंदलेले आहे. ओळख पटवणे यासाठी प्रशासन कामाला लागले आहे. प्रतिनिधी रवी कोल्हे, पुसद.